सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा.
चॅनलचं नाव साक्षर इंडियन लाईव्ह. नमस्कार, मी अंकिता तुलसीराम कादे, छत्रपती संभाजीनगरची विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालय या प्रशालेची 9वी अ ची विद्यार्थिनी. माझ्या भाषणाचा विषय शिवरायांचे विचार आणि आजची तरुणाई. प्रतिपंचंद्रलेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता शाहासन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. या राजाच्या राजमुद्रेला वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. 400 वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कुटक्षेत्राचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा आणि सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा आणि दुश्मनांच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. मित्रांनो, शिवाजी हा फक्त 3 अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता आणि शिवराय जर जन्मलेच नसते तर स्वराज्याचा अर्थच समजला नसता, स्वराज्याचा अर्थच समजला नसता. अहो, काय होते आपले महाराज, काय त्यांचे विचार, काय त्यांचा तो स्त्रियांविषयी आदर. आणि आजची पिढी, आजची पिढी फक्त गळ्यात माळा घालून, कपाळावर चंद्रकोर लावून, भगवे कपडे घालून, हातात भगवे दोरे बांधून, कानात बाळी घालून महाराजांसारखी दाढी करतो. गाडीवर जय शिवराय लिहिलेलं असतं. आजची पिढी तोंडात गुटख्याचा तोबरा भरून इकडे तिकडे पिचकारी मारत फिरत असते. अहो, ज्या महाराजांनी किल्ले बांधले त्यांनी कधी स्वतःचे नाव त्या किल्ल्याला दिले नाही. तिकडे जाऊन त्यांच्या भिंतीवर स्वतःचे नाव लिहून त्या भिंती भरून टाकतो. तिकडेच पार्ट्या करतो, दारू पितो, बाटल्या फोडतो, कचरा करतो आणि तरीही महाराजांसारखा दिसण्याचा प्रयत्न करतो. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी महाराजांनी आणि मावळ्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. हाताशी अपुरे संख्याबळ, अपुरी शस्त्रसामुग्री, अपुरा पैसा असतानाही बलाढ्य असणाऱ्या मुघलांचा मुकाबला केला आणि ती स्वराज्यपूर्ती करून दाखवली. तर ते आजचा तरुण काय करतोय? आजचा तरुण फक्त shivjayanti डीजे लावून, दारू पिऊन धांगडधिंगा घालतो. रात्रभर हुल्लडबाजी सुरू असते. दारूच्या नशेत हे लोक महाराजांच्या घोषणा देत असतात. सगळे वाईट धंदे करून शेवट सगळं महाराजांच्याच नावी खपवलं जातं. हे पाहून खरंच खूप वाईट वाटतंय महाराज. या महाराष्ट्रात खूप बेताल सुरू आहे. इथं 3-3 वर्षाच्या चिमुकलीवर अन्याय अत्याचार होत आहेत. डॉक्टरकीचं शिक्षण घेणाऱ्या मुलीवर सुद्धा अत्याचार होत आहेत. नेते मंडळी मात्र लाल दिव्याच्या गाडीमध्ये बसून इकडं तिकडं फिरत आहेत. उपभोग तर घेतातच हो, उपभोग तर घेतातच, नंतर जीवाणीशीही मारतात. शिक्षा व्हायचं लांब, शिक्षा व्हायचं लांब, इथं फक्त कॅन्डलचं मार्च चालतात. अत्याचार होतो 10 मिनिटात, अत्याचार होतो 10 मिनिटात, नंतर 10 वर्ष न्यायाची वाट पाहावी लागते.
न्यायाच्या प्रत्येक टप्प्यावर पुन्हा तेच तेच सांगावं लागतं, पुन्हा तेच तेच सांगावं लागतं. अहो, शिवराजाचे फक्त धडे वाचले आम्ही, शिवराजाचे फक्त धडे वाचले आम्ही, त्यातून धडा तर आम्ही काही घेतलाच नाही. शिवशाहीचा विचार चांगला, शिवशाहीचा विचार चांगला, पण लोकशाहीला पेललाच नाही. वाईट वाटतंय महाराज, वाईट वाटतंय महाराज. अहो, पण फक्त पेपरमधल्या बातम्या वाचून पाणी डोळ्यामध्ये दाटतं. शेतकरी तर हाल बेहाल झालाय. घराच्या दाराला तोरण लटकावं तसं झाडाच्या फांदीला माझा शेतकरी लटकतोय. 70 वर्षाचा बाप 30-35 वर्षाच्या मुलाच्या चिथेला आग लावतोय. अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रात्रंदिवस एक करून दिलेल्या संविधानाची इथं प्रत जाळली जातीये. दिवसा ढवळ्या लोकांचे सरकलम केले जात आहे. सत्तेच्या माजापोटी इथं कायद्याचा गळा घोटला जातोय. हे पाहून खरंच खूप वाईट वाटतंय महाराज. अहो, ज्या महाकुंभाला जाऊन या समाजाने आध्यात्मिक ज्ञान शोधलं पाहिजे होतं, तिकडेच जाऊन कोणाचे डोळे किती सुंदर आहेत आणि कोणती साध्वी सर्वात जास्त सुंदर दिसते हे शोधलं जात होतं. ज्या महाकुंभाला जाऊन साधू संतांकडून ज्ञान, आशीर्वाद आणि सत्तेच्या मार्गावर कसं चालायचं हे विचारायचं सोडून त्यांच्याकडूनच कानमंत्र विचारले जात होते आणि आपल्या सनातन धर्माला बदनाम केलं जात होतं. वाईट वाटतंय महाराज, वाईट वाटतंय महाराज. अहो, या आजच्या पिढीने तुमचे विचार जपले पाहिजे, तुमचे संस्कार जपले पाहिजे, तुमचा आदर्श शिवभक्त बनला पाहिजे, पण तसं होत नाहीये. त्याबद्दल माफी असावी महाराज, त्याबद्दल माफी असावी. बोलायला गेलं तर खूप काही आहे, पण आपल्याकडे वेळ तेवढा नाहीये. म्हणून मी अंकिता तुलसीराम कादे या व्यासपीठाची, मंचाची रजा घेते. मान्यवरांनी बोलण्याबद्दल संधी दिली त्याबद्दल त्यांचेही आभार आणि ज्यांच्यामुळे आज मी इथं बोलते ते माझे आदर्श गुरु रवी अंभोरे सर, त्यांचेही मी आभार मानते आणि बघत संपवते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.